दादा, मला काय सांगणार तुम्ही? या ठिकाणी धरणे आंदोलनाचा इशारा दिला होता, आज तुम्ही धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. काय प्रमुख मागणी आहे, काय सांगणार सरकारला?
शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, जे की या राज्य सरकारने सत्तेत येण्यापूर्वी आश्वासन दिलं होतं, ते ते आश्वासन राज्य सरकारने पूर्ण करावं. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, ही प्रमुख मागणी आजच्या या आंदोलनाची आहे. जिल्ह्यातल्या मागण्यांच्या अनुषंगानं सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात अतिवृष्टी होऊन खरीप पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानीचा 412 कोटीचा अहवाल राज्य सरकारला गेला होता. ते 412 कोटी रुपये येऊन 2 महिने झालेत, तरीही या नाकर्त्या प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळं शेतकऱ्यांना अद्यापर्यंत ते अनुदानाचे पैसे मिळालेले नाहीत. दुसरा एक महत्त्वाचा विषय की आमचा अग्रिम पीक विमा, खरीप पिकांचा नुकसानीच्या ज्या तक्रारी झाल्यात आणि अग्रिम पीक विमा जो 25% मंजूर केलेला होता, तर तो 247 70 कोटी रुपये पीक विमा मंजूर असतानाही अद्यापर्यंत विमा कंपनीना तो शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केलेला नाही. या सर्व मागण्यासाठी आज आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत आहोत.
जवान, जय किसान. एकच गट्टी, राजू शेट्टी. एकच गट्टी, राजू शेट्टी.
विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या. घेतल्याशिवाय राहत नाही.
आणि कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी.
जवान, जय किसान. संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे. संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे. कोण म्हणतं देत नाही? अरे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
शेतकऱ्यांचा संपूर्ण पारा शेतकऱ्यांचं उत्पादन खर्च आर्थिक हमी भाव
मिळालाच पाहिजे. जय जवान, जय किसान. जय जवान, जय किसान. कोरा झालाच पाहिजे.
शेतकऱ्याचा सातबारा
कोरा झालाच पाहिजे.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.